फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine. प्रसाद भाई, बघितलं तर आपल्या मिसेसच्या उमेदवारावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं, आपल्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत, रडतोय आपण, काय सांगाल?
काय सांगाल, भावनिक झाला.
सत्याचा विजय झाला. भालचंद्र महाराज स्वयं बरोबर आमच्याबरोबर आहे.
विरोधकांनी खूप आक्षेप घेतला होता आपल्याच्यावर.
त्यांना समजत होतं आम्ही लढल्यानंतर त्यांचं काय असणार आहे ते निकाल त्यांचा काय असणार ते समजत होतं, म्हणून त्यांनी ते केलं, मुद्दा म्हणून जाणून केलेलं आहे.
कसं उत्तर द्याल त्यांना? कसं उत्तर द्याल, काय सांगाल?
उत्तर विजय, मी कोणाबद्दल वाईट बोलणार नाही.
उत्तर निकालात मिळेल, उत्तर निकालात मिळेल.
आम्ही आमचं काम करणार. कुठचाही निकाल लागेल कसा त्याला आम्ही राजी आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.